वडगावशेरी विधानसभा मतदारसंघाची रचना दोन हजार नऊ साली झाली. पंधरा वर्ष झाले या मतदारसंघामध्ये विकास कुठेही दिसत नाही. उलट अर्थी ज्या मतदारसंघामध्ये इतक्या समस्या नव्हत्या तिथं आता समस्यांचा डोंगर उभा राहिलेला दिसतो. मागं कधी ऐकलं का आपण की रस्त्यावर पाणी इतकं वाहतंय की रस्त्यावर नदीचं स्वरूप आलं. आता मागच्या पावसामध्ये जे व्हिडिओ व्हायरल झाले, धानोरीचे असतील, वडगावशेरीचे असतील, येरवड्याचे असतील, इतक्या मोठ्या प्रमाणात न रस्त्यांवर पाणी आलं की त्याला नद्यांचं स्वरूप आलं. तळमजले सगळे पाण्यात गेले. ग्राउंड लेवलचं पार्किंग, लोअर ग्राउंड लेवलचं पार्किंग सगळं पाण्यात होतं. लाखो रुपयांच्या नागरिकांच्या गाड्या ह्या पाण्यामध्ये गेल्या, करोड रुपयाचं नुकसान झालं. सांडपाण्याचं जे म्हटलं ड्रेनेज लाईन, तर ड्रेनेज लाईनसुद्धा कधी याच्या आधी चोकअप होत नव्हती. आज रोजचं आहे, रोज सकाळी येरवड्यामधले नागरिक असतील, गांधीनगर असेल, त्यानंतर वडगावशेरीमधले नागरिक असतील, रोज सकाळी त्यांनी दार उघडलं की दारात सांडपाणी जमा झालेलं असतं. वर्षानुवर्षाची या समस्या आहेत, परंतु याला समस्यांना समाधान आहे का? मागील पंधरा वर्षात जे लोकप्रतिनिधी होते तेच पुन्हा आता निवडणुकीच्या रिंगणात. शिक्षणाची अवस्था बघा, महानगरपालिकेच्या शाळा जितक्या आहेत त्या सगळ्या शाळेंचा दर्जा थोडासा तपासून पाहायला पाहिजे. दर्जा चांगला नसल्यामुळे नागरिकांना खाजगी शाळेमध्ये ॲडमिशन घ्यावं लागतं. खाजगी शाळांची भरमसाठ फी भरता येत नाही आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना मधूनच शाळा सोडावी लागते. अशी परिस्थिती आज वडगावशेरी मतदारसंघामध्ये. सात लाख मतदार आहेत, पाच लाख मतदार आहेत, सात लाख नागरिक आहेत. सात लाख नागरिक असणाऱ्या ह्या मतदारसंघामध्ये आरोग्याची अवस्था काय? डायग्नोसिस सेंटर आहे का? रोगाचं निदान होतं का? रोगाचा इलाज होतो का? आपण हा विचार करायला पाहिजे. पर्यावरणाची तशीच परिस्थिती, रोजगाराची तशीच परिस्थिती. अनेक समस्यांचा डोंगर मागच्या पंधरा वर्षात वडगावशेरी विधानसभा मतदारसंघामध्ये उभा राहिलेला आहे. मी विवेक कृष्णा लोंढे, वडगावशेरी विधानसभा मतदारसंघामध्ये मी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून आपणासमोर आलेलो आहे. श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी दिली, ती यासाठी की मी मागे जी कामं केली, मागे ज्या प्रश्नांवर लढा दिला नागरिकांच्या आणि ते प्रश्न यशस्वीरित्या सोडून दाखवले, तर बाळासाहेब आंबेडकरांना असं वाटलं की जर या कार्यकर्त्याला सत्तेमध्ये बसवलं तर हा मोठ्या प्रमाणात नागरिकांची सेवा करेल, मोठ्या प्रमाणात नागरिकांचे प्रश्न सोडवल.
अ, या विधानसभेमध्ये येरवडा विभाग आहे आणि हा येरवडा विभाग म्हटलं की खूप मोठे गुन्हेगारी, दारूचे अड्डे किंवा अ, काय म्हणतात त्याला, गांजा, मटका यासाठी ओळखला जातो. तर या ठिकाणी तुम्हाला काय वाटतं की काय परिस्थिती आहे?
हे बघा, आपण असू, शासन असू, प्रशासन असू, गुन्हेगारीच्या बाबतीत चर्चा सगळे करतात. अगदी गृह खातं जरी म्हटलं तरी चर्चा होते, कारवाई सुद्धा होते, परंतु त्या प्रश्नाच्या मुळावर कोण जातं का? त्या प्रश्नाच्या मुळावर कोण नाही जात. माझं असं मत आहे की हे जे प्रकार तुम्ही सांगितले हे जगाच्या पाठीवर बऱ्याच ठिकाणी काय सगळीकडे चालतात, परंतु त्याचं मूळ शोधलं पाहिजे की तरुण पिढी या गोष्टीकडे वळती का? माझं स्वतःचं असं मत आहे की एक तरुणांमध्ये एक फार मोठी ऊर्जा असते. जेव्हा युवा हा तरुण जेव्हा कुमार कौमार्यामधून तो तरुण तारुण्याकडे वळत असतो, फार मोठी ऊर्जा असते. ती ऊर्जा जर तुम्ही सकारात्मकतेकडे नाही लावली तर ती ऊर्जा कुठून तरी बाहेर निघणार. आज येरवड्यामध्ये एक लाख नागरिक राहतात. क्रीडांगण आहे का हा माझा साधा प्रश्न आहे. येरवड्याला क्रीडांगण नाही. पूर्वी मैदानं होती, आम्ही खेळायचो ना, आम्ही स्वतः खेळायचो आणि त्यावेळेला मुलांची एनर्जी, ऊर्जा बाहेर निघायची. अनेक क्रीडापटू इथून तयार झाले, सायकलिस्ट तयार झाले. परंतु आज कम्प् मोबाईल आणि घर, ते क्रिकेटसुद्धा खेळतात मोबाईलवरच, फुटबॉलसुद्धा खेळतात मोबाईलवरच, कॅरमसुद्धा खेळतात मोबाईलवरच. त्या तरुणांची ऊर्जा बाहेर पडली तर ते सकारात्मकतेकडे वळतील आणि नकारात्मकतेकडे जाणार नाही. आणि हे जे काही क्राईम्स आहेत, गुन्हेगारी, ही आपोआप तुम्हाला संपुष्टात आलेली दिसेल. त्यांचा अभ्यास चांगला होईल. लहान मुलांना बघा, ते सारखे खेळतात, खेळून थकतात आणि झोपतात. आपण क्रीडांगण आहे ना, परंतु त्या क्रीडांगणामध्ये कोण खेळतं? शासकीय खर्चातून क्रीडांगण बांधतात आणि ठेकेदारांना चालवायला देतात आणि मग तिथं फी आकारली जाते. ती फी आमच्या इथल्या मुलांना, तरुणांना परवडत नाही. तर या ठिकाणी एक अद्ययावत असं मोकळं मैदान त्यांना खेळायला दिलं पाहिजे. हजारो मुलं खेळायची ना आम्ही लहान असताना.
तुमचा हा जो लढा आहे प्रस्थाप प्रस्थापित विरुद्ध विस्थापित, तर अशा या लढ्याला तुम्ही कशा प्रकारे सामोरे जाता?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानवतेचा लढा उभा केला. मानवतेचा लढा असं गौतम बुद्धांनी उभा केला. गौतम बुद्धांनंतर सम्राट अशोक, सम्राट अशोकांनंतर महात्मा मा छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, वीर लहुजी वस्ताद साळवे, त्याचबरोबर त्यामध्ये माता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, माता रमाई या महामातांचा सुद्धा त्याच्यामध्ये मोठा सहभाग आहे. आणि त्याच्यावर मुहूर्तमेढ लव रवली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून. आणि आंबेडकरी चळवळ ज्याला आपण म्हणतो ही नेहमीच प्रस्थापितांच्या विरोधातली चळवळ आणि वंचितांच्या बाजूची चळवळ आहे. आज या मतदारसंघामध्ये सुद्धा एकीकडं उच्चभ्रू सोसायटी आहेत तर दुसरीकडं झोपडपट्ट्या आहेत. ह्या झोपडपट्ट्यांच्या मतांवर निवडून जाणारे लोकप्रतिनिधी हे उच्चभ्रूंची सेवा करतात हे मागच्या काही प्रकरणांमध्ये आपल्याला दिसलंय. आणि तसं जर नसतं तर इथं समस्यांचा डोंगर उभा राहिलाच नसता. मुठभर उच्चभ्रूंसाठी नेहमीच संख्येने बहुसंख्येने असणाऱ्या वंचितांना, मग तो शेड्यूल कास्ट असेल, शेड्यूल ट्राईब असेल, ओबीसी असेल, रिलिजियस मायनॉरिटी असेल, या सगळ्यांनाच वेठीस धरण्याचं काम इथल्या लोकप्रतिनिधींनी केलंय. आणि इथल्या वंचितांचा विकास करण्यासाठी इथल्या S C, S T, O B C आणि मायनॉरिटीजचे प्रश्न सोडवण्यासाठी मी या रिंगणात आहे. श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांनी आधीच लढा उभा केलेला आहे. एस सी, एस टी आणि खास करून ओबीसींचं आरक्षण वाचवलं पाहिजे. ओबीसींचं आरक्षण वाचवण्यासाठी मागे मुंबईमध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी मोर्चा काढला, आम्ही मोठ्या संख्येने गेलो त्या मोर्चामध्ये. आत्ता चार महिन्यापूर्वी बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढली. त्या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेच्या माध्यमातून ओबीसीमध्ये एक जागृती निर्माण झाली, एक आत्मविश्वास बाळासाहेब आंबेडकरांनी करून दिला. आणि या सगळ्या घटकांचा लढा वंचित बहुजन आघाडी लढत आहे. आणि वंचित बहुजन आघाडीचा एक शिलेदार, एक शिपाई म्हणून मी वडगावशेरी विधानसभा मतदारसंघामध्ये या घटकांच्या प्रश्नांवर मी लढा देण्यासाठी ही निवडणूक लढवित आहे.
अ, या ठिकाणी अ, आपण बघितलं की अ, खूप मोठे कार्यालय आहेत तुमच्या विधानसभेमध्ये, अ, सरकारी कार्यालय जेणेकरून, आणि त्या सरकारी कार्यालयाचा अ, उपयोग अ, लोकांसाठी तितका होत नाही जितका व्हायला पाहिजे. कारण अ, ते असं म म्हटलं जातं ना, सरकारी काम आणि सहा महिने थांब. तर या अनुषंगाने अ, तुम्हाला काय वाटतं की या म या ठिकाणी कशा प्रकारे बदल करता येईल?
शासकीय कार्यालये ही आता शहराच्या मध्यवर्ती भागातून पुण्याच्या पूर्वेकडे स्थलांतरित करण्याचं काम शासनाचं चाललंय, कारण इथं मोकळ्या जागा शासनाच्या बऱ्याच आहेत. परंतु शासकीय कार्यालयामध्ये एक अनुभव आपल्यालाच येत आपल्याला नेहमीच येतो की लाल फितीचा कारभार ज्याला म्हणतात, रेड टेप, तो सामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे का सामान्य नागरिकांच्या समस्या वाढवण्यासाठी आहे, हेच कळत नाही. बेसिक हे आहे की पहिलं तर त्याला माहिती दिली जात नाही व्यवस्थित, आणि जर त्यांनी माहिती दिली, कागदपत्रांची पूर्तता केली तरी त्याची अडवणूक केली जाते. मी यातल्या समस्त नागरिकांना आणि मतदारांना आश्वासित करतो की मी आमदार झाल्यानंतर अनेक उपाय, अनेक प्रश्न आहेत, परंतु हा एक प्रश्न आहे नागरिकांचा की शासकीय कार्यालयांमध्ये त्यांना जो रिस्पेक्ट मिळाला पाहिजे, त्याच्या समस्यांचं जे समाधान झालं पाहिजे ते तितक्या तत्परतेने होत नाही. तर त्याच्यामध्ये विशेषतः लक्ष घालून मतदारसंघातील नागरिकांना तसंच पुणे शहरातील नागरिकांना शासकीय कार्यालयांमध्ये एक आदराची वागणूक आणि त्यांची कामं ही तत्परतेने कशी होतील याच्याकडे मी प्रामुख्याने लक्ष देईन.
आपल्या विधानसभेच्या अगदी हाकेच्या अंतरावर बार्टीचं कार्यालय आहे, ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी खूप मोठ्या मोठे कार्य त्या ठिकाणी केलं जातं. त्याचबरोबर हाकेच्या अंक अंतरावर भीमा कोरेगावचं ठिकाण आहे, जे आपल्याला सर्वांना ऊर्जा देतं, परंतु त्या ठिकाणी स्मारक नाही आहे. तर ह्या दोन्ही ठिकाणचा विकास अधिकाधिक व्हावा यासाठी तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुम्ही काय सांगाल?
बार्टी ही जी संस्था आहे, बार्टीचं जर आपण मागे जाऊन पाहिलं तर सुरुवात चांगली होती. सुरुवातीला तिथं अनेक उपक्रम राबवले जायचे आणि ते जेन्युइनसुद्धा होते आणि अडवणूक होत नव्हती किंवा फास्ट कारभार व्हायचा, योजना यायच्या, विद्यार्थ्यांना वावही मिळायचा, परंतु म्हणजे थांबवलं जात नव्हतं.
विद्यार्थ्यांना चांगला वाव मिळायचा.
आज मागच्या एक पाच वर्षात आपण बघतोय, पाच ते सात वर्षात बार्टीचे जे प्रमुख येत आहेत ते काय म्हणजे त्यांची नेमणूकच असं वाटतं की काय अजेंडा घेऊन त्यांना पाठवले की काय, की बार्टी ही संस्था ही डॅमेज करायची, ती बंद पडली पाहिजे, तिच्यावरचा विश्वास उठला पाहिजे आणि ना विद्यार्थ्यांना आणि युवकांना जे प्रोत्साहित करायचं काम, जे निधी पुरवायचं काम, त्यांचं भविष्य उज्ज्वल करायचं काम जे बार्टीवर होतं ते त्याच्या ध्येयापासूनच ती फारकत घेते असं दिसतंय. उद्या मी निवडून आल्यानंतर बार्टी असेल, सारथी असेल, आर्टी असेल, ह्या सगळ्या संस्थांमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे कारभार कसा होईल आणि इथल्या सगळ्याच घटकामधील विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग कसा होईल आणि त्यांच्या भविष्याच्या उज्ज्वलतेकडं ह्या संस्था कशा काम करतील याच्याकडे मी प्रामुख्याने लक्ष देणार.
भीमा कोरेगाव.
भीमा कोरेगावच्या विषयी, भीमा कोरेगावचा इतिहास तर आपल्या सगळ्यांना माहिती. भीमा कोरेगावच्या त्या विजयस्तंभाच्या तिथे एक मोठं स्मारक हे झालंच पाहिजे. आज देशभरातून लाखो लोक येतात तिथे, म्हणजे जर तीन दिवसाची जर संख्या मोजली तर ती करोडोच्या घरात जाईल आणि त्या येणाऱ्या नागरिकांना तिथं सुविधा असल्या पाहिजे. ते स्मारक हे जगाच्या पाठीवरचं एक वंचितांना, दीनदुबळ्यांना, कष्टकऱ्यांना, मागास वर्गाला हे एक प्रेरणादायी असं स्मारक तिथं उभं राहिलं पाहिजे. त्याच्यासाठी आपण झटून मी प्रयत्न करेन आणि ते सुद्धा यशस्वी प्रयत्न करेन.
अ, तुमच्या विधानसभेमध्ये अ, पुण्यातील सगळ्यात मोठे I T hub आहेत, जसं कॉमर्स झोन असेल, खराडी I I T park आहे, पंचशील टेक पार्क आहे, अ, कल्याणी नगर आहे, विमान नगर आहे. तर या ठिकाणी अ, जे रोजगाराचे रोज रोजगाराच्या खूप मोठ्या संध्या उपलब्ध होऊ शकतात, परंतु स्थानिकांना अ, या ठिकाणी रोजगारासाठी अ, संधी मिळताना दिसत नाही. तर त्याबद्दल तुमचा काय विचार आहे?
विधिमंडळाचा जो सदस्य असतो, जो आमदार असतो, त्याच्याकडं खूप मोठी पॉवर असते. पण ती पॉवर जर त्याने, ती जी ताकद आहे ती जर त्याने त्याच्या मतदारसंघाच्या कल्याणासाठी वापरायचं ठरवलं तर अनेक मार्ग सुचतात. I T company असतील किंवा कॉर्पोरेट सेक्टर असेल, आपल्या मतदारसंघामध्ये असताना आपण जर त्यांच्याकडं तुमची जेन्युन, ज्याला म्हणतो आपण खरी भूमिका मांडली आणि मतदारसंघातील युवकाला रोजगाराची संधी देण्यासाठी आपण त्यांच्यासंग बसून जर चर्चा केली, त्यांच्याबरोबर बसून, तर ते ऐकतात ना. आपण गेलं आणि मी जर समजा एखादा आमदार गेला तो स्वतःसाठीच बोलला, मग ते बाकीच्यांचं नाही ऐकत. म्हणजे बाकीच्यांसाठी तुमचे प्रश्न ते सोडवत नाहीत. ते म्हणतात साहेब तुमचं तुमचं बोला. आपण बघतोय I T सेक्टरमध्ये, कॉर्पोरेट सेक्टरमध्ये लोकप्रतिनिधींनी हक्काने हे बोलायला पाहिजे की माझ्या मतदारसंघामधल्या युवकांना इथं रोजगार मिळाला पाहिजे मेरिटवर. आम्ही असं म्हणत नाही की ज्याचं मेरिट नसेल त्याला तुम्ही घेऊ नका, ज्याचं मेरिट नसेल त्यालाही घ्या, असं आम्ही कधीच नाही म्हणणार. तुम्ही मेरिट, आमच्याकडे मेरिट आहे ना, मेरिट आहे ना आमच्याकडं, परंतु होतंय काय की मेरिट असताना सुद्धा इथल्या आमच्या मतदारसंघातील युवकांना आम्ही बघतो की ते डावललं जातं. कारण वरचा बस बसलेला अधिकारी हा त्याची फील्ड किंवा त्याची टीम घेऊन येतो, हे कॉर्पोरेटमधल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तो मॅनेजर बदलला की तो त्याची टीम घेऊन येतो. परंतु जर इथल्या लोकप्रतिनिधींनी व्यवस्थित मांडणी केली, त्याच्याबरोबर व्यवस्थित चर्चा केली, तर शंभर टक्के आपण इथल्या युवकांना इथल्या I T हबमध्ये, इथल्या कॉर्पोरेट सेक्टरमध्ये रोजगाराची मोठी संधी उपलब्ध करून देऊ शकतो.
धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीसाठी. खूप खूप अ, शुभेच्छा तुम्हाला सम्यक क्रांतीच्या सगळ्या प्रेक्षकाकडून आणि विधानसभेच्या सगळ्या अ, लोकांकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. जय भीम. नमस्कार.